अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सगळ्यांनी आपापल्या घरी सेवा केल्याच असतील. प्रत्येकाच्या घरी सेवा झालेल्या आहेत हे मला माहीत आहे. मग ती कशी का सेवा असेना, छोटी असो मोठी असो, तोडकी मोडकी कशीही सेवा असो, पण सेवा केलेली आहे. बघा, आज गुरुपौर्णिमा यानिमित्त सगळ्यात अगोदर तर मी लवकर उठून सगळी कामं आवरली व लवकर आज 4 वाजता उठले होते. 4 वाजल्यापासून महाराजांच्या सेवेमध्ये रुजू झाले होते. मी कशा पद्धतीने साजरी केली हे तुम्हाला मी दाखवत आहे. महाराजांना अभिषेक घातला. अभिषेक घालताना जे मी सांगितलं होतं, एक वेळा अथर्व शीर्ष, एक वेळा पवमान सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम व रामरक्षामधील 9 ओव्या, 1 ते 9 अशा ओव्या, हे सगळ्या सेवा महाराजांना अभिषेक करताना केल्या होत्या. ह्या सगळ्या सेवा करत करत महाराजांना अभिषेक घातला व नंतर बघा, महाराजांना अभिषेक घातल्यानंतर सगळं काही आवरलं व नंतर महाराजांना गुरुपद दिलं. सगळ्यात अगोदर देवपूजा वगैरे सगळं झाल्यानंतर महाराजांना गुरुपद देण्याचं काम केलं, कारण नंतर काय होतं, आपण सगळ्या गडबडीत सगळं राहून जातं व गुरुपद आपण द्यायचं कधी कधी विसरून जातो. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे, सगळी कामानंतर सगळ्यात अगोदर गुरुपद, महाराजांना गुरुपद द्यायचं व नंतरच आपली जी काही कामं आहेत ती करायची. आणि सकाळी लवकर उठले होते, त्यामुळे 7 वाजेपर्यंत माझं गुरुपद वगैरे सगळं काही देऊन महाराजांना झालेलं होतं. बाकीच्या ज्या सेवा होत्या मी ती नंतर हळूहळू केल्या, कारण पाणी वगैरे सगळं भरायचं, मुलांचं आवरायचं, त्यानंतर मी वाचनाला सुरुवात केली होती. मग देवपूजा वगैरे सगळं करायचं म्हटलं की आपल्याला थोडासा वेळ लागतोच. महाराजांच्या मूर्तीवरती अगोदर पंचामृत जलाने, नंतर पंचामृताने अभिषेक घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घेतली व अजून एकदा मी जलाने अभिषेक केला, कारण हेच जल आपल्याला गुरुपद घेताना तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. पाद्यपूजनचं जल आपल्याला घ्यायचं होतं व माझ्या मुलीसाठी सुद्धा मला बाजूला काढून ठेवायचं होतं. नंतर उंबरठ्याचं लेपन केलं. उंबरठ्याचं लेपन अतिशय महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी तिथूनच आतमध्ये येत असते व आपलं मुख्यद्वारच व्यवस्थित नसेल तर माता लक्ष्मी येणार कुठून? त्यासाठी उंबरठ्याचं लेपन अतिशय महत्त्वाचं होतं. यासाठी उंबरठ्याचं लेपन सगळ्यात अगोदर तर मी करून घेतलं व नंतर महाराजांची जी काही सेवा आहे ती करण्यासाठी मी बसणार होते. बघा, अशा पद्धतीनं छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे. फ्रेम मोठी आहे पण मूर्ती छोटी आहे. मूर्ती केवढीही असो, आपली सेवा महत्त्वाची आहे, आपला भाव महत्त्वाचा आहे.
पण मला मोठी मूर्ती घ्यायची आहे, पण मी ती कधी घेते, स्वामी घरामध्ये कसे येतात, कधी येत आहेत त्या मूर्तीच्या रूपामध्ये, मोठ्या मूर्तीच्या रूपामध्ये, ते मला बघायचं आहे. कारण मला हात वरती केलेली, दोन्ही हात वरती असणारी मूर्ती हवी आहे व ती मूर्ती खूप आकर्षित आहे. त्या मूर्तीकडे पाहिलं की मला खूप बघतच बसावं असं वाटतं. अशा पद्धतीने महाराजांची मोठी फ्रेम आहे, ती मोठी फ्रेम सजवली आहे. महाराजांना फेटा काढला आहे. दरवेळेस मी फेटा काढायला जाते पण फेटा मला जमत नाही, पण आज पटकन फेटा झालेला आहे. महाराजांनी पटकन फेटा काढून घेतलेला आहे व फेटा देखील जमलेला आहे. कारण दरवेळेस काय होतं, वर खाली वर खाली होतं, मग सगळं पुसून टाकावं लागतं. भरपूर वेळा माझ्यासोबत असं घडलेलं आहे, फेटा मला किती जरी मी प्रयत्न केले तर मला फेटा जमायचा नाही, पण आज पहिल्या प्रयत्नातच फेटा अतिशय सुंदर आला व तो मला खूप आवडला. हाताने फेटा काढलेला आहे, तो कुंकवाच्या पाण्याने काढलेला आहे, ते देखील तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला कसा वाटतोय फेटा ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. फेटा व्यवस्थित काढला. महाराजांचा हार थोडा छोटासा झाला, कारण मला हार मोठा भेटलाच नाही, अचानकमध्ये होता तोच घेतला मी. व बाजूला फक्त आंब्याचे ढाळे होते ते लावलेले आहेत. अशा पद्धतीने महाराजांचं सगळं आवरून महाराजांना व्यवस्थित ठेवून देऊन एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा व अशा पद्धतीने एक नारळ, खडी साखर व फूल हे सगळं घेऊन मी महाराजांना आपलं गुरुपद दिलेलं आहे. महाराजांची शिष्य झालेले आहे व महाराजांना स्वतःचा गुरु बनवलेला आहे. महाराजांना सांगितलं आहे की आजपासून जो काही माझा योगक्षेम आहे तुम्ही स्वतः चालवायचा आहे. माझं सुख दुःख, माझ्या सुखात दुःखात सगळ्यात महाराज असणार आहेत. आता महाराज बघा, महाराजांनी देखील सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आपले देव कोपतात त्यावेळेस आपल्याला गुरु साथ देत असतात, पण ज्यावेळेस गुरु कोपतात त्यावेळेस देव देखील आपले काही देखील करू शकत नाहीत. त्यासाठी आपण महाराजांना आपल्या आयुष्याची दोरी देऊन ठेवली की महाराज आपल्या आयुष्याची दोरी, आपल्या आयुष्याची नौका व्यवस्थित चालवणार आहेत, आपले योगक्षेम व्यवस्थित चालवणार आहेत. फक्त महाराज आपले सेवेचे भुकेले आहेत. फक्त महाराजांना आपल्याकडून सेवा हवी आहे, बाकीचं काही नको आहे. आपण काय करतो, महाराज माझं हे काम करा, महाराज तुम्ही ते काम करा, मी तुम्हाला हे देईन, महाराज मी तुम्हाला ते देईन. पण महाराजांना आपल्याकडून फक्त आणि फक्त सेवा हवी असते. त्यासाठी जेवढी जमेल तेवढी आपण जास्त सेवा करायची. आता गुरुचरित्राचं पारायण मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, माझ्याकडून झालं नाही ह्यावेळेस, कारण शाळा वगैरे सगळं मॅनेज करायचं म्हटलं गुरुचरित्र हो झालेलं नाही. त्यामुळे मी स्वामीचरित्र सारामृताचं पूर्ण 21 अध्याय एक मांडी पारायण केलेलं आहे. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण झालं. दरवेळेस आपल्याला कधी कधी असं वाटतं ना, कधी संपतायत अध्याय, पण ह्यावेळेस 2 तास माझे कसे गेले मला समजलं नाही. आता तुम्ही म्हणाल 2 तास तू स्वामीचरित्र सारामृत अध्याय वाचण्यासाठी घालवलेस का 21 अध्याय? तर नाही, 21 अध्याय वाचण्यासाठी मला फक्त 1 तास लागतो, पाऊण तास ते 1 तास, जास्तीत जास्त पाऊण तासच लागतो. व तिथून पुढच्या वेगळ्या सेवा होत्या त्या देखील सगळ्या महाराजांनी आज माझ्याकडून करून घेतलेल्या आहेत. आता आपण अध्यायाला वाचण्यासाठी सुरुवात करणार आहोत.
श्री स्वामी समर्थम. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती ददांदिश गगनदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकनित्यविमलचल सर्वसाक्षादिभूतं भावावीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंथाटोपी च माला दंडकमंडलकट्यार रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां.
फक्त थोडासा भाग तुम्हाला पठण करून दाखवला आहे मी. पूर्ण 21 अध्याय पाठ झाल्यानंतर, वाचन झाल्यानंतर मी आरती वगैरे करून घेतली. बघा, 21 अध्याय, गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय, घोर कष्ट उद्धार स्तोत्र, स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप, तारक मंत्र, इतक्या सगळ्या सेवा केल्या व महाराजांसाठी प्रसाद काय साधा केला होता, पुरी भाजी खीर, तांदळाची खीर व भात अशा पद्धतीने थोडासा नैवेद्य केला होता. पण मला शंका अशी होती की खूप वेळ झाला होता, म्हणजे अक्षरशः मला 9 वाजता बसले होते मी, 11 वाजले मला उठायला, 2 तास माझे सेवेमध्येच गेले. मग आता एका तासाच्या आत मला 12च्या आतमध्ये नैवेद्य दाखवायचं होता, नैवेद्य माझा तयार नव्हता. नैवेद्य दाखवून होईल का? महाराजांना विनंती केली, महाराज काहीही होऊ द्या पण नैवेद्य मला 12च्या आतमध्येच दाखवायचा आहे. आणि मी पुरी, नंतर पनीरची भाजी, तांदळाची खीर, चपाती या 4 गोष्टीच घेतल्या व त्या 4 गोष्टी पटपटपट करायला घेतल्या. अर्ध्या तासात सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला होता व महाराजांना बरोबर 11:30, 11:35ला महाराजांसमोर ताट गेलेलं होतं. महाराजांना नैवेद्य दिलेला होता. बघा अशा पद्धतीने मग नैवेद्य ठेवल्यानंतर नैवेद्य महाराजांची नैवेद्य आरती केली महाराजांचे व नंतर महाराज जेवायला बसले व नंतर बाकीची जी काही कामं आहेत ते उरकले. बघा महाराज परीक्षा बघतात, पण आपल्याला जे हवं आहे ते महाराज आपल्याला देतात, फक्त योग्य वेळ येण्याची गरज असते. जसं की आज किती जरी धावपळ झाली तर आपल्याला जे काम करायचं आहे ते आपल्याकडून होतंच व महाराज स्वतः करून घेतात. त्यामुळे कोणी कोणी महाराजांना गुरुपद दिलं, कशा पद्धतीने तुम्ही गुरुपौर्णिमा साजरी केली, अवश्य आपल्या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा व कशा पद्धतीने तुम्ही साजरा केला ते देखील कमेंट बॉक्समध्ये आवर्जून आवर्जून सांगायला अजिबात विसरू नका. नंतर मठामध्ये गेले होते. मठातला हा व्हिडिओ आहे. महाराजांचं पाद्यपूजन करताना, महाराजांच्या पादुकांना अभिषेक घालतानाचा हा व्हिडिओ आहे. मठात गेल्यानंतर बघा थोडासा व्हिडिओ आहे तो तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे सकाळचं आहे, संध्याकाळचं महाराजांचं सगळं डेकोरेशन वेगळं होतं, सगळं वेगळं होतं, खूप छान वाटलं. पण आज इतका पाऊस होता की असं वाटत होतं महाराजांचं आज मठामध्ये दर्शन घडेल का, पण महाराजांचं दर्शन घडलं.
अशा पद्धतीने मी साध्या सोप्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी केली आहे. तुम्ही कशी साजरी केला ते देखील कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.